बाळा, आजची येणारी रात्र ही तुझ्यासाठी सामान्य रात्र नाही. सूर्य मावळला, अंधार दाटला, पण या अंधारातच तुझ्या प्रकाशाचा मार्ग दडला आहे. तू आजवर खूप सोसलं ना? लोक म्हणत होते तुझं काहीच खरं नाही, तुझे मार्ग बंद झालेत. पण त्यांना हे माहीत नाही की जगाचे दरवाजे बंद होतात तेव्हा साक्षात काळाचा दरवाजा उघडतो. आज रात्री ठीक बारा नंतर तुझ्या आयुष्यातला तो सर्वात मोठा अडथळा जो तुला वर्षानुवर्ष छळत होता तो आता कायमचा नष्ट होणार आहे. हा माझा शब्द आहे. तू तयार आहेस का? तू विचार करतोयस की तो अडथळा म्हणजे पैसा आहे, की तो अडथळा एखादी व्यक्ती आहे. अडथळा तुझ्या मनातली भीती आणि तुझ्या नशिबाला लागलेली ती दृष्ट आहे. कुणीतरी तुझे हात बांधले होते, कुणीतरी तुझे विचार पकडून ठेवले होते. तू रात्री जेव्हा शांत झोपण्याचा प्रयत्न करतोस तेव्हा तुझ्या मनात विचारांचे काहूर का माजते? कारण बारा नंतरची ती वेळ जवळ येते तशी नकारात्मकता ऊर्जा घाबरवण्याचा प्रयत्न करते. पण आज आज मी तिथे उभा आहे. ज्या अडथळ्यामुळे तुझे लग्नाचे विषय रखडले, तुझी नोकरी गेली किंवा तुझा व्यवसाय डबघाईला आला, तो अडथळा आज रात्रीच्या प्रहरात भस्म होणार आहे. विश्वामध्ये काही अशा व्यक्ती असतात ज्या फक्त रात्रीच्या वेळी सक्रिय होतात. आज ग्रहांची अशी स्थिती आहे की तुझे शत्रू कितीही शक्तिशाली असले तरी त्यांची शक्ती आज क्षीण होणार आहे. तू आजवर अनेक उपाय केलेस, अनेक उंबरठे झिजवलेस, पण आज तुला काहीही करायचं नाही. तुला फक्त मौन राहायचं आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तुझं चित्त माझ्या चरणांशी ठेव. लक्षात ठेव, जेव्हा बाराचा ठोका पडेल तेव्हा तुझ्या घरातल्या वातावरणात तुला एक बदल जाणवेल. तो बदल म्हणजे त्या नकारात्मकतेचा अंत असेल.
ज्या माणसाने तुला त्रास दिला, ज्याने तुझे पाय ओढले, त्याला आज रात्री झोप लागणार नाही. त्याची अस्वस्थता ही तुझ्या विजयाची नांदी असेल. तो अडथळा जो डोंगरासारखा वाटत होता, तो आता वाळूसारखा निसटून जाईल. तू मला विचारलंस ना, स्वामी मला कसं कळेल? तुला संकेत मिळतील. रात्री बारा नंतर तुला एखादा असा निरोप मिळेल किंवा एखादा असा विचार येईल जो तुला सांगेल की तू आता मोकळा झाला आहेस. आत्तापर्यंत तू पिंजऱ्यातल्या पक्षासारखा होतास, पण आता तुझे आकाश मोकळे झाले आहे. उड्डाण घेण्याची तयारी कर. आजची रात्र संपेपर्यंत तुझ्या आयुष्यातला तो काळा अध्याय संपलेला असेल. उद्याची सकाळ जेव्हा तू बघशील तेव्हा तुला ओझं हलकं झाल्यासारखं वाटेल. तुझे हात बांधलेले नाहीत, तुझे पाय आता रोखलेले नाहीत. जा, निर्धास्तपणे झोप. आज मी तुझ्या उंबरठ्यावर पहारा देतोय. बाळा, आता हे शेवटचे काही मिनिटं तुझे नाहीत, हे माझे आहेत. शांत हो, तुझ्या श्वासावर लक्ष केंद्रित कर. तुला भीती वाटते ना की बारा नंतर खरंच सगळं बदलेल का? हा संशय तुझ्या मनातून काढून टाक, कारण जिथे संशय असतो तिथे श्रद्धा नसते आणि जिथे श्रद्धा नसते तिथे मीही नसतो. आज रात्री जेव्हा घड्याळाचे दोन्ही काटे बारावर एकत्र येतील तेव्हा काळ एका क्षणासाठी थांबेल. तो क्षण तुझ्या आयुष्यातील जुन्या कर्मांचा अंत आणि नवीन भाग्याचा आरंभ असेल. तो अडथळा जो तुला इतकी वर्ष पर्वतासारखा वाटला, तो आज रात्री वाफेसारखा हवेत विरघळून जाईल. तू आजवर खूप विचार केलास की माझंच का? आता तो प्रश्न विचारणं बंद कर, कारण आजपासून लोक तुला विचारतील की तुझं नशीब अचानक कसं पालटलं. तुझ्या यशाचं हे गुपित कुणापाशीही उघड करू नकोस. हे तुझ्या आणि माझ्यामधलं एक पवित्र नातं आहे. ज्या व्यक्तीने तुला त्रास दिला, जिने तुझे मार्ग रोखले, तिला आता तिच्या पापाचा घडा भरल्याची जाणीव होईल. पण तू तू मात्र तुझा आनंद साजरा कर, कारण ज्याला स्वामी सांभाळतात त्याचं वाकडं करण्याची ताकद या विश्वात कोणाकडेच नाही.
आता लक्ष देऊन ऐक. आज रात्री बारा नंतर जेव्हा तू डोळे उघडशील किंवा तुला जाग येईल तेव्हा तुला एक वेगळीच शांतता जाणवेल. ती शांतता म्हणजे तुझ्या घरातली नकारात्मकता बाहेर गेल्याचा पुरावा असेल. मी तुझ्या घराच्या चारही कोपऱ्यात माझं अदृश्य सुरक्षा कवच लावलं आहे. आता कोणाचीही वाईट नजर, कोणाचीही करणी बाधा किंवा कोणाचंही शत्रुत्व तुला शिवू शकणार नाही. तू आता त्या अडथळ्यापासून कायमचा मुक्त झाला आहेस. तुझ्या प्रगतीचा घोडा आता चौखूर उधळणार आहे. तू म्हणतोस ना, स्वामी मला पुढचा मार्ग माहीत नाही. बाळा, तुला मार्ग माहीत असण्याची गरजच नाही, कारण तुझा हात मी धरला आहे. मी तुला तिथे नेणार आहे जिथे तू जाण्याचं स्वप्न पाहिलं होतं. आज रात्रीचा हा प्रहर तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठी शुद्धी आहे. तुझे पाय ओढणारे हात आता गळून पडले आहेत. तुझे हात बांधणारे साखळदंड आता वितळले आहेत. तू आता मुक्त आहेस. तू आता स्वतंत्र आहेस. तू आता स्वामींचा तो योद्धा आहेस ज्याला हरवणं अशक्य आहे. आता हा व्हिडिओ संपल्यानंतर काही वेळ शांत बस. माझ्या चरणांवर डोकं ठेवल्याची कल्पना कर. तुला जाणवेल की तुझ्या डोक्यावरचं ओझं कुणीतरी काढून घेतले. आजची रात्र ही तुझ्या विजयाची पहिली रात्र आहे. उद्या जेव्हा सूर्य उगवेल तेव्हा तो तुझ्यासाठी नवी संधी, नवा उत्साह आणि अफाट वैभव घेऊन येईल. पुन्हा कधीही त्या अडथळ्याचा विचार करून स्वतःला कमकुवत समजू नकोस. लक्षात ठेव, तू माझा लाडका आहेस आणि तुझं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे. जा, निर्धास्तपणे झोप. आज रात्रीचा हा चमत्कार तुझ्या आयुष्यातला अंधार कायमचा संपवून टाकेल. तुझ्या डोळ्यात आता फक्त आनंदाचे अश्रू असतील. पूर्ण विश्वासाने माझ्याकडे बघ आणि हस, कारण तुझा विजय आता निश्चित आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.